Hello friends, Sheetal Kadam या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. चला तर आज मी घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक झटपट, चवदार आणि चमचमीत रेसिपी, तिखट शिळ्या चपातीचा चुरमा. तर चुरमा बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक कांदा आणि एक टोमॅटो. हे सर्व साहित्य मस्त बारीक असे कट करून घेऊया. त्यानंतर शेंगदाणे घेऊया आणि चपाती मिक्सरमध्ये पाहिजे तशी बारीक करून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने तुम्ही चपाती बारीक करून घेऊ शकता. चला तर आता कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून तेल गरम करून घेऊया. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी छान तडतडली की बारीक चिरलेली हिरवी मिरची, शेंगदाणे आणि कांदा त्यामध्ये टाकून ते छान परतून घेऊया. हे सर्व साहित्य परतत असतानाच त्यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. हे सर्व साहित्य एकत्रित मिक्स करून छान परतून घेऊया. हे परतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि बारीक केलेला केलेली चपाती टाकूया. चपाती टाकल्यानंतर हे छान सर्व एकत्रित मिक्स करून छान परतून घेऊया आणि सर्व साहित्य एकजीव करून घेतल्यानंतर तयार आहे आपला शिळा चपातीचा मस्त चमचमीत, चवदार आणि झटपट होणारा चुरमा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की कळवा. अशा पद्धतीने चुरमा केल्यानंतर आपल्या शिळ्या राहिलेल्या चपात्या कधीही वेस्ट जाणार नाहीत आणि काहीतरी नवीन नाश्ता पण तयार होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. बाय.